त्यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की ताई, आपल्याला जबाबदारी टाळून चालणार नाही. आपण टाळत पण नाही आहात, तो भाग वेगळं. आता CRZMची जी कमिटी ही आपल्याकडेच आहेत. EI जी एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट कमिटी ही पण आपल्याकडेच आहेत. म्हणजे कुठचाही प्रस्ताव आल्यानंतर ते तुमच्या या कमिटीशिवाय तिकडे पुढे जाऊ शकत नाही. आणि CRZचे रूल्स तर एवढे कठीण आहे. 2011 साली HTLची लाईन डिसायडेड झालेली आहे मुंबईबद्दल. त्याच्यामध्ये जराही प्लॅन करण्याचा अधिकार कोणाला नाही. सर्वोच्च न्यायालयाने पण देखील तशातल्या सूचना दिलेत. हा निव्वळ कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नाही तर त्याच्याविरुद्ध FIR पण रजिस्टर्ड होऊ शकतो. आता आपण काय केलेलं आहे याच्यामध्ये, HTLची लाईन क्रॉस करून पण फक्त तुम्ही दंडात्मक कारवाई केली आणि मोकळे झालेले. हां हां मग ती ती तुम्ही एन्व्हायरमेंटमध्ये केली ना, ह्याचा अर्थ काय की बा त्यांनी व्हायोलेशन केलं. दुसऱ्या बाजूला तुम्ही उत्तरामध्ये म्हटलेले आहेत की त्यांना इतर जे सोडून बाकीची परवानगी दिलेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे सभापती महोदय की हे दिसतंय तसं प्रकरण छोटं नाही आणि हे निव्वळ ताई यापुरता नाही. मुंबई शहरामध्ये मलाड असेल, मालवणी असेल, सरासर ह्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि हे रॅकेट आहे. हे करणाऱ्यांची एक सिस्टम आहे. तुमच्या एन्व्हायरमेंटचे RO असतील, अमका असतील, ते सर्व अधिकारी आणि ते सिंडिकेट आहेत. कन्सल्टंट पण याला मध्ये मिळतात. Rate per square फीटप्रमाणे, रेटप्रमाणे हे करून देणारे पण लोक आहेत. ही वस्तुस्थिती ही लक्षात घेऊन घेता आल्यानंतर सभापती महोदय, माझा स्पेसिफिक म्हणणं आहे की याला उच्चस्तरीय पहिली तुम्हाला कमिटी समिती करून घेऊन ह्याची चौकशी करावीच लागेल. तुम्ही गेल्यानंतर फिजिकली बघणार, तुमच्याकडे मागचा गुगल मॅप पण आहे, आताचा पण फिजिकल मिळेल. म्हणून ह्या बाबतीत जे प्रशासकीय लोकांनी जे एकंदरीत नेक्सेस करून हे जे घडवलेलं आहे, हे जी आपण उच्चस्तरीय चौकशी करणार का? FIR फक्त एन्व्हायरमेंट पॉईंटवरती गेलं त्याला काय बेलेबल आहे, ते न करता ही शासनाची पण फसवणूक आहे रेव्हेन्यू, कारण त्याच्यावरती जमीन एन्क्रोच केल्यानंतर CTS number कसा आला, हाही एक प्रश्न आहे. म्हणून त्याही बाबतीतला तुम्ही क्रिमिनल ऑफेन्स म्हणून घेऊन आपण FIR करणार का?